Friends, in this video we are going to learn verbs. आपल्याला क्रियापदे हा टॉपिक शिकायचा आहे. आता इंग्रजीमध्ये क्रियापदांचे किती प्रकार पडतात, इंग्रजीमध्ये मुख्य क्रियापदे किती आहेत, सहाय्यकारी क्रियापदे, मूळ क्रियापदे आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल, परंतु त्या मूळ क्रियापदांचे किती प्रकार पडतात, मूळ क्रियापदे म्हणजे काय, सहाय्यकारी क्रियापदे म्हणजे काय, नॉन फायनाईट व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, फायनाईट व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, हा सर्व टॉपिक तुम्हाला गोंधळाचा नाही का वाटत? ऑब्व्हियसली हा तुम्हाला गोंधळाचाच वाटणार आहे. पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये इंग्रजी भाषा शिकत असताना, इंग्रजीचं व्याकरण शिकत असताना स्पोकन इंग्लिशमध्ये जर परफेक्ट व्हायचं असेल तर पार्ट्स ऑफ स्पीचच्या या प्रकारामध्ये व्हर्ब्स हा टॉपिक शिकणं खूप खूप महत्त्वाचं असतं. असं म्हणलं जातं, एखाद्या वाक्यामध्ये जर क्रियापद नसेल तर त्या वाक्याला काहीच अर्थ नसतो. जसं आपल्या शरीरामध्ये प्राण आहे तर आपल्या शरीराला अर्थ आहे, आणि जर आपल्या शरीरात प्राणच नसेल तर आपल्या शरीराला काहीच अर्थ नसतो. म्हणूनच मित्रांनो, हा पाठ खूप खूप महत्त्वाचा आहे. आणि जर हा तुम्हाला पाठ गोंधळाचा वाटत असेल तर या व्हिडिओचे मी दोन पार्ट्स तयार केलेले आहे. कारण पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे मूळ क्रियापद आहेत त्यांचं वर्गीकरण तुम्हाला समजून सांगणार आहे. For example, kinds of verbs कोणते कोणते आहेत, रेग्युलर व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, ट्रान्झिटिव्ह अँड इनट्रान्झिटिव्ह व्हर्ब्स कोणते कोणते आहेत, स्टेटिव्ह अँड डायनॅमिक व्हर्ब्स कोणते कोणते आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, समजून घेण्यासाठी आपण असे काही चार्ट्स तयार केलेले आहेत आणि जे मूळ क्रियापदे आहेत त्यांचे जे काही प्रकार आहेत, लिंकिंग व्हर्ब्स काय आहेत, आता हे सर्व प्रकार तुम्हाला गोंधळचे वाटणारच आहेत. म्हणूनच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये जर बघत असाल तर तुम्हाला सिक्वेन्स वाईज सर्व व्हिडिओ बघायचे आहे. आणि जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या युट्यूब चॅनलवर जर बघत असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, आमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आमचा चॅनल सबस्क्राईब करून जर तुम्हाला आमच्या ॲप व्हर्जनमधून सिक्स्टी टू नाईन्टी डेजचा spoken English course purchase करायचा असेल अतिशय कमी किमतीमध्ये तर तुम्ही तो परचेस करू शकता आणि सोबत चार पुस्तके त्यासोबत फ्री ऑफ कॉस्ट मिळवू शकता. त्याचबरोबर A to Z grammar with writing स्किलचा course देखील खूप सुंदर आहे. कोणत्याही परीक्षेमध्ये उत्तम मार्क्स मिळवण्यासाठी हा कोर्स अत्यंत उपयुक्त आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया व्हर्ब्स. व्हर्ब्स म्हणजे क्रियापदे. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, क्रियापद म्हणजे काय? आपल्याला इतकीच व्याख्या माहिती आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद. पण या ठिकाणी मी एक व्याख्या दिलेली आहे, a word which shows action, status or possession. एखादा शब्द की जो तुम्हाला क्रिया दाखवतो, स्टेटस म्हणजे स्थिती दाखवतो किंवा एखादी मालकीची स्थिती दाखवतो. नाही समजलं? फॉर एक्झाम्पल, मी बोलत आहे, बोलण्याची क्रिया करत आहे, ही क्रिया तुमच्या डोळ्याला दिसते, म्हणजे त्या वाक्यामध्ये बोलत हे क्रियापद आहे. आवाज येत आहे, आवाज येण्याची क्रिया चालू आहे. मी जात आहे, जाण्याची क्रिया चालू आहे. तो खातो, त्याला खाण्याची सवय आहे, परंतु खातो काय आहे? क्रियापद आहे, म्हणूनच ते वाक्य कंप्लीट होतो. मी जर फक्त असं बोललो तो तो तो, तो वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. पण मी जर असं बोललो तो आंबा खातो, तर खातो या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण केलेला आहे, म्हणून ते क्रियापद आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मी स्टेटस बोललेलो आहे. आता स्टेटस ही काय भानगड आहे? मी जर बोललो मी आहे, आता या वाक्यामध्ये तुम्हाला एखादी क्रिया दिसते का? नाही दिसत. मी आहे, फक्त मी बोललो मी आहे, ती आहे, यात तुम्हाला काही समजत नाही, परंतु ती स्थिती आहे.
ती मुलगी आहे, याच्यात क्रिया काहीच नाही, खाण्याची, पिण्याची, बसण्याची, उठण्याची, परंतु ती मुलगी आहे म्हणजेच ती स्थिती आहे. माझ्याकडे पेन आहे, यात कोणती क्रिया आहे? कोणतीच क्रिया नाही. एक प्रकारचं ते पझेशन आहे, आपण त्याला स्थिती देखील बोलू शकतो, परंतु असे क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. मी जर फक्त बोललो ती मुलगी, ती मुलगी, ती मुलगी आहे, आहे या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण केलेला आहे, पण ती स्थिती आहे. मग माझ्या लक्षात एक गोष्ट आली, असा एखादा शब्द की जो वाक्याचा अर्थ जरी पूर्ण करत असला तरी पण तो एखादी ऍक्शन दाखवतो, म्हणजे क्रिया दाखवतो, स्थिती दाखवतो किंवा मालकी दाखवतो. वाक्य तुम्ही चेक करू शकता. जया प्लेज क्रिकेट, वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? प्लेज आहे, म्हणून हे व्हर्ब आहे. He has a bat, क्रियापद कोणतं आहे? हॅज आहे. जरी क्रिया दाखवत नसलं तरी एक प्रकारची मालकी किंवा स्थिती दाखवतं. त्याचबरोबर he is happy, तो आनंदी आहे, यात क्रिया दिसत नाही, परंतु क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? इज आहे. हे टू बीचं क्रियापद आहे. हे आपण पुढे स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. मग जर तुम्ही मला विचारलं सर क्रियापदांचे किती प्रकार पडतात, आता हा चार्ट बघून तुमच्या लक्षात काय आलं? माझ्या लक्षात काहीच येणार नाही. सर व्हर्बचे प्रकार आहे, फायनाईट आहे, नॉन फायनाईट आहे. फायनाईटमध्ये प्रिन्सिपल आहे, लिंकिंग आहे, ऑक्झिलरी आहे, इन्फिनिटिव्ह आहे, पार्टिसिपल आहे, जिरंड आहे. कुठेतरी ह्या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत. आता प्रिन्सिपल व्हर्ब म्हणजे काय? प्रिन्सिपल व्हर्ब म्हणजे मेन व्हर्ब. मग जर व्हर्बची कॅटेगरी जर मला करायची असेल तर मी finite verb, non finite verb अशी कॅटेगरी करू शकतो. आता हे तुम्हाला नाही समजलं तरी मी तुम्हाला पुढे चटकन समजून सांगणार आहे. म्हणजे फायनाईट व्हर्बचे हे प्रकार पडतात, प्रिन्सिपल, लिंकिंग आणि ऑक्झिलरी. ऑक्झिलरी व्हर्ब्स म्हणजेच helping verbs, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. म्हणजे व्हर्बची एक कॅटेगरी मी अशी केलेली आहे फायनाईट व्हर्ब, की ज्याच्यामध्ये मूळ क्रियापद, लिंकिंग क्रियापद आणि सहाय्यकारी क्रियापद असा प्रकार पडू शकतो. आणि जी दुसरी कॅटेगरी आहे नॉन फायनाईट व्हर्ब्स म्हणजे इन्फिनिटिव्ह, पार्टिसिपल, जिरंड, हे आपण पुढे बघणार आहे. नाही समजलं काहीच टेन्शन घेऊ नका. फक्त आता इथे बघा, हे जे प्रिन्सिपल व्हर्ब आहे, लिंकिंग व्हर्ब आहे, ऑक्झिलरी व्हर्ब आहे, हे काय करतात? Changes its forms according to tense, number and person of subject. म्हणजेच हे जे क्रियापद आहेत हे त्यांचे फॉर्म्स बदलतात. कशानुसार? क्रियापदानुसार, काळानुसार, सब्जेक्टनुसार. फॉर एक्झाम्पल मी असं बोललो he plays cricket, मी असं नाही बोलू शकत he play cricket, कारण या ठिकाणी ही आहे म्हणून he plays असंच बोलावं लागणार आहे. म्हणजेच हे प्लेज काय आहे? एक प्रकारचं प्रिन्सिपल व्हर्ब आहे, मूळ क्रियापद आहे. समजलं? मी जर असं बोललो I am happy, मी असं नाही बोलू शकत I R happy. म्हणजेच I am, am काय झालं? हे ऑक्झिलरी व्हर्ब जरी असलं हे कर्त्यानुसार बदललेलं आहे. आय नंतर मी ॲम घेतलेलं आहे, जसं ही नंतर प्लेज घेतलेलं आहे, आय नंतर मी प्लेज घेऊ शकत नाही. इतकी जर गोष्ट माझ्या लक्षात आली तर दुसरा जो प्रकार आहे हा थोडासा किचकट आहे. इतकी जर गोष्ट माझ्या लक्षात आली, आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता जो दुसरा प्रकार आहे इन्फिनिटिव्ह, पार्टिसिपल, जिरंड, यांची मी एक व्याख्या दिलेली आहे. बघा, does not change its form according to tense or subject. म्हणजे हे जे काही क्रियापद आहेत ना हे कर्त्यानुसार किंवा टेन्सनुसार कधीच बदलणार नाही. उदाहरण बघा, I like playing game. या ठिकाणी लाईक हे क्रियापद वाटेल, परंतु प्लेइंग हे सुद्धा एक प्रकारचं क्रियापद आहे, पण हे जिरंड किंवा पार्टिसिपल होऊ शकतं, हे आपण पुढे शिकणार आहे. मी जर असं बोललो I like playing cricket, I like playing games, तर हे जे प्लेइंग आहे हे कधीच बदलणार नाही. He liked playing games असं होऊ शकतं. मग या ठिकाणी भूतकाळ जरी आला तरी हे प्लेइंग कधीच बदलणार नाही. आता हा टॉपिक आपण पुढे शिकणार आहे. जरी हे तुम्हाला समजलं नाही, मी पुढे तुमच्यासाठी काही उदाहरणं तयार केलेली आहेत. बघा, smoking is injurious to the health. आता स्मोकिंग काय आहे या ठिकाणी जिरंड आहे. आता हे जे क्रियापद आहे हे बदलणार नाही, टेन्स कोणता पण असू, पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्मोकिंग हे एक प्रकारचं काय आहे, जिरंड आहे. जिरंड म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला I N G युक्त क्रियापद येतं. धूम्रपान करणं आरोग्यास हानिकारक आहे. त्यानंतर तुम्ही बघा they are playing. आता या ठिकाणी हे जे प्लेइंग आहे ना, हे प्लेइंग आर मुळे बदललेलं आहे, he is playing. त्यानंतर हे वाक्य बघा, he has seen a tiger. Has आल्यामुळे येथे सीन आहे, सी सॉ सीन. मी या ठिकाणी सॉ बोलू शकत नाही. मग हे जे सीन आहे ना, हे सीन या प्रकारात जातं आणि हे जे या ठिकाणी स्मोकिंग आहे, हे स्मोकिंग हे जिरंड इन्फिनिटिव्ह या कॅटेगरीमध्ये जातं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे, हे क्रियापदानुसार कर्त्यानुसार बदलतात, हे क्रियापदानुसार कर्त्यानुसार काळानुसार बदलत नाही. सर थोडासा गोंधळ होतोय, होऊ द्या, काहीच अडचण नाही. मी पुढच्या भागामध्ये तुमच्यासाठी एक सुंदर वर्गीकरण तयार केलेलं आहे आणि ते वर्गीकरण कोणतं आहे ते बघा. काहीच नाही समजलं, इंग्रजीमध्ये क्रियापदांचे दोन मुख्य प्रकार पडतात, इतकंच लक्षात ठेवा. एक मेन व्हर्ब, दुसरा हेल्पिंग व्हर्ब. मेन व्हर्ब म्हणजे मूळ क्रियापद, हेल्पिंग व्हर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. आतापर्यंत तुम्ही आम्हाला जे काही शिकवलं ना ते काहीच समजलं नाही. मूळ क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद, मुक्री सक्री, सक्री मुक्री. सक्री म्हणजे सहाय्यकारी क्रियापद, मुक्री म्हणजे मूळ क्रियापद. आता ह्या मेन व्हर्बला अजून कोणते कोणते नाव आहेत? प्रिन्सिपल व्हर्ब आहे, लेक्सिकल व्हर्ब आहे. ठीक आहे सर, आम्हाला ते काही सांगू नका, आम्हाला इतकंच कळलं मेन व्हर्ब. आणि दुसरा जो प्रकार आहे ऑक्झिलरी व्हर्ब्स म्हणजे सहाय्यकारी क्रियापदे, helping verbs. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला काय सांगणार आहे, जे मेन व्हर्ब्स आहेत यांचे किती प्रकार पडतात. आता थोड्या वेळापुरता आपण ऑक्झिलरी व्हर्ब्स हा पार्ट आपण सेकंड व्हिडिओमध्ये बघणार आहे. मग आपल्याला आता मेन व्हर्ब शिकायचे आहेत. आतापर्यंत तुम्हाला समजलं असेल, हे जे मूळ क्रियापद आहेत ना, हे मूळ क्रियापद असंख्य आहेत, पण हे जे क्रियापद आहेत हे ऍक्शन दाखवतात, एखादी माहिती दाखवतील. फॉर एक्झाम्पल मी असं बोललो, he sang a song. या वाक्यामध्ये सँग काय आहे? मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचा दुसरा प्रकार आहे, त्यानं गाणं गायलं, गाण्याची क्रिया भूतकाळामध्ये घडली. I write a story, मी गोष्ट लिहितो, गोष्ट लिहिण्याची क्रिया करतो. मग write, sing, go, dance, help, accept, advice असे मूळ क्रियापद असंख्य आहेत. इतकी गोष्ट लक्षात आली. पाठीमागे मी जे काही तुम्हाला सांगितलं होतं ते काहीच नाही समजलं, पण इतकं समजलं सर इंग्रजीमध्ये क्रियापदांचे दोन प्रकार पडतात, एक मूळ क्रियापद आणि एक सहाय्यकारी क्रियापद. मूळ क्रियापद हे तुम्हाला ऍक्शन दाखवतील किंवा एखादी माहिती देतील. त्याचबरोबर पुढे बघा, व्हर्बचे दोन प्रकार जरी असले तरी पण लिंकिंग व्हर्ब्स हा देखील एक प्रकार आहे. जास्त काही टेन्शन घेऊ नका. लिंकिंग व्हर्ब्स म्हणजे काय? They are girls. आता या ठिकाणी क्रियापद कोणतं आहे? आर आहे. दे मुळे आर आलेला आहे आणि या ठिकाणी गर्ल्स आहे म्हणून येथे आर आलेला आहे. मग याला आणि याला जोडणारं हे क्रियापद आहे, कारण हे बदलतं कोणाकोणामुळे?
या दे मुळे बदलल आणि गर्ल्समुळे बदलेल. मी असं बोलू शकत नाही ना, they are a girl नाही बोलू शकत, they are girls असंच बोलावं लागेल. म्हणून हे आर काय आहे? लिंकिंग वर्ब आहे. त्यानंतर he looks happy. आता तुम्ही बोलाल सर हे लुक्स लिंकिंग वर्ब कसं? कारण जर तुम्ही फक्त एवढंच जर बोलला ना he looks, तो दिसतो, अरे पण कसा दिसतो, कसा दिसतो? हॅपीला आणावंच लागेल, सॅडला आणावंच लागेल, अशा काही शब्दांना आणावंच लागेल. म्हणून हे क्रियापद याच्यामुळं आणि याच्यामुळं बदलतं, तेथे ते येतं, लिंक करतं आजूबाजूच्या शब्दांना, म्हणून त्यांना लिंकिंग व्हर्ब म्हणतात. नाही लक्षात राहिलं तरी काही टेन्शन घेऊ नका. शी सीम्स हॅपी, बघा ती दिसते, ती वाटते, कशी आनंदी वाटते. मी जर तुम्हाला फक्त असं बोललो ती वाटते, तुम्ही काय बोलाल? सर काय वाटते, काहीतरी पुढे बोला. ती आनंदी वाटते, ती दुःखी वाटते, ती नर्वस वाटते. म्हणजे असे काही क्रियापद असतात हे या कर्त्याला आणि पुढच्या शब्दाला जोडत असतात. हे नाही समजलं तरी सोडून द्या. अजून एक वाक्य मी तुम्हाला सांगतो, there is a tiger. इथं मी असं का बरं लिहिलं नाही, there are a tiger, चुकीचं वाटेल. There is a tiger, मग इज का बरं आलेलं आहे? देअर आहे म्हणून इज आहे, बरोबर आहे, पण पुढे काय आहे? अ टायगर आहे, एक वचन आहे म्हणून इज आलेलं आहे. इथं टायगर्स आहे म्हणून इथं आर आलेला आहे. यांना आपण लिंकिंग व्हर्ब्स म्हणतो. नाही कळालं तरी सोडून द्या, फक्त इतकंच लक्षात ठेवा, इंग्रजीमध्ये क्रियापदांचे दोन प्रकार पडतात, एक मूळ क्रियापद, सहायकारी क्रियापद. आणि आता आपण जे काही प्रकार बघितलेले आहेत हे मूळ क्रियापदांचे प्रकार बघतोय. आता लिंकिंग व्हर्ब फक्त लक्षात ठेवा, फार काही महत्त्वाचा टॉपिक नाही आहे. पण जर मेन व्हर्बचे जर टाइप्स तुम्हाला बघायचे असतील, आता मेन व्हर्बचे टाइप्स हा काय प्रकार आहे? इंग्रजीमध्ये क्रियापदांचे दोन प्रकार तर पडतात, एक सहायकारी क्रियापद, मूळ क्रियापद. पण जे मूळ क्रियापद आहेत ते कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात, त्यांचे रूप कोणते कोणते असतात, काहीतरी कॅटेगरी असेल ना, काहीतरी त्यांच्यामध्ये वैशिष्ट्य असेलच ना. बघा मी जर तुम्हाला बोललो मी पळतो, याच्यामध्ये पळण्याची क्रिया दिसते, बरोबर आहे. मी शिकवतो, शिकवण्याची क्रिया दिसते. मी जर बोललो मी पकडतो, पकडण्याची क्रिया दिसते. ती खाते, तुमच्या डोळ्याला खाण्याची क्रिया दिसते, बरोबर. पण काही क्रिया अशा असतात ना त्या डोळ्याला दिसत नाही. मी जर असं बोललो तिला आवडतं, आता तिला काय आवडतं? अभिषेक आवडतो का, ऐश्वर्या आवडते, मी आवडतो का, ती आवडते, काही कळतं का? काहीच कळत नाही. म्हणजे लाईकची क्रिया तुमच्या डोळ्याला दिसते का? नाही दिसणार. वॉन्ट, मला पाहिजे, आता ही क्रिया तुमच्या डोळ्याला दिसते का? मला काय हवंय तुम्ही बघू शकता का? मला चहा पाहिजे का, कॉफी पाहिजे का, पैसे पाहिजे का, तुम्ही पाहिजे का, ती पाहिजे का, तो पाहिजे का, मिठाई पाहिजे, काहीच तुम्ही ओळखू शकत नाही. तरी पण हे क्रियापद आहे. म्हणून ज्या क्रिया डोळ्यांना दिसतात त्यांना आपण बोलू शकतो डायनेमिक व्हर्ब, आणि ज्या क्रिया तुमच्या डोळ्यांना दिसत नाही त्यांना आपण म्हणतो स्टेटिव्ह व्हर्ब्स. अशा क्रियापदांना शक्यतो आपण I N G प्रत्यय लावत नाही. मी असं बोलू शकत नाही I am wanting, पण ह्या क्रियापदांना तुम्ही I N G प्रत्यय लावू शकता. I am running, she is going, I am coming, they are swimming, he is catching, we are playing, पण यांना तुम्ही I N G प्रत्यय लावू शकत नाही. आता तुम्ही असं बोलाल सर प्रेम दिसतं का? प्रेम कसं असतं? तुम्ही बोलाल सर आंधळं असतं. अजिबात नाही, प्रेम हे डोळ्याला दिसत नाही.
त्याचं मोजमाप करता येत नाही. तुम्ही असं बोलणार आहे का माझे माझ्यावर दररोज दोन किलो प्रेम करते, असं बोलू शकत नाही. हा, आपण फक्त ते अनुभवू शकतो. म्हणून अशा क्रियापदांना I N G प्रत्यय पण लावत नाही. मग अशा क्रियापदांना काय बोलतात? स्टेटिव्ह व्हर्ब्स. आणि ज्या क्रिया तुमच्या डोळ्याला दिसतात त्यांना म्हणतात डायनॅमिक व्हर्ब. नाही कळालं फक्त लक्षात घ्या, काही क्रियापद अशी असतात की त्यांच्या क्रिया डोळ्यांना दिसतात आणि काही क्रियापदांच्या क्रिया डोळ्याला दिसत नाही, म्हणून त्यांचं वर्गीकरण केलं जातं. बाकी काही टेन्शन घेऊ नका. पुन्हा एकदा मला सांगा, इंग्रजीमध्ये क्रियापदांचे किती प्रकार पडतात? मुख्य दोन, एक मूळ क्रियापद, सहायकारी क्रियापद. आणि जे मूळ क्रियापद आहेत ह्या मूळ क्रियापदांचे आपण टाइप्स बघतोय, म्हणजे हे कोणत्या कोणत्या प्रकारे येऊ शकतात, यांचे कोणते कोणते रूप आहेत, कोणते कोणते नखरे आहेत हे आपण बघतोय. त्यानंतर बघा ट्रान्झिटिव्ह व्हर्ब आणि इनट्रान्झिटिव्ह व्हर्ब. फक्त समजण्यासाठी बघा, ट्रान्झिटिव्ह व्हर्ब म्हणजे सकर्मक क्रियापद, इनट्रान्झिटिव्ह व्हर्ब म्हणजे अकर्मक क्रियापद. पुन्हा सर गोंधळ झाला काय, तुम्ही काय काय सांगताय, हे क्रियापदाचे कोणते प्रकार आहे, फक्त यांचे रूप आहेत, यांचे नखरे कोणते कोणते असतात हे बघा. जे मूळ क्रियापद आहेत हे इंग्रजीमध्ये असंख्य आहेत, पण त्यांचे कोणते कोणते प्रकार पडू शकतात, त्यांचं कोणतं कोणतं वर्गीकरण आपण करू शकतो. आता बघा सकर्मक क्रियापद म्हणजे काय. आता ऑब्जेक्ट हा प्रकार मी जर तुम्हाला शिकवला असेल तर ऑब्जेक्ट म्हणजे काय, क्रियापदाला काय आणि कोणाला असा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळतं ते त्या वाक्याचं कर्म असतं. मी जर असं बोललो I cut a mango, मला जर कर्म मिळवायचं असेल तर मी कोणाकडे जाईल, आयकडे जाईल का कटकडे जाईल? तर ऑब्व्हियसली मी कटकडेच जाणार आहे आणि दोनच प्रश्न विचारणार आहे, काय आणि कोणाला. काय खातो रे, काय खातो? आंबा खातो. मग आंबा काय आहे? कर्म आहे. मग हे कर्म आणलं कोणी हो? हे क्रियापदाने आणलं, कारण क्रियापदाकडेच गेले ना तुम्ही काय आणि कोणाला विचारायला, चौकशी करायला, म्हणून हे सकर्मक क्रियापद आहे. या क्रियापदाकडे कर्म आहे म्हणून त्याला बोलायचं सकर्मक क्रियापद. स म्हणजे अंत. खाली बघा, he goes to school, तो शाळेत जातो. ह्या गोजला विचारा बरं काय आणि कोणाला, दोनच प्रश्न विचारायचे, बाकीचे प्रश्न विचारून तुम्हाला कर्म मिळत नाही, हे मी पुढे तुम्हाला शिकवणार आहे. काय जातो? शाळेत जातो. कोणाला जातो? शाळेत जातो. कुठं जातो? हा प्रश्न विचारून कर्म मिळत नाही. मग तुम्हाला या क्रियापदामधून कर्म मिळत नसेल तर याचं नशीब फुटकं. अकर्मक क्रियापद आहे, अ म्हणजे नाही, कर्म नाही. मग याला म्हणतात सकर्मक क्रियापद, याला म्हणतात अकर्मक क्रियापद. क्रियापदाचा प्रकार आपल्याला कर्माशी काही घेणं देणं नाही, कर्म मिळवण्यासाठी आपल्याला क्रियापदाकडेच जावं लागतं. मग काही वाक्य अशा असतात ना की त्यांच्यात कर्म येत नाही, म्हणून त्यांना म्हणतात अकर्मक क्रियापद. हे आपल्याला पॅसिवाइज ऍक्टिवाइज सोडवताना लागणार आहे. पुढे बघा, रेग्युलर अँड इरेग्युलर व्हर्ब्स. आता ह्या क्रियापदांचे नखरे आपण बघतोय ना, रूप बघतोय ना, जसे एखाद्या माणसाचे काही काही रूप आपण बघतो, वेगवेगळ्या प्रकारचे माणसं असतात, प्रत्येक माणसांचे रूप वेगवेगळे असतात. वर्गामध्ये जर समजा शंभर विद्यार्थी असतील, ते तर मुलंच आहे, त्यांची कॅटेगरी आपण मुलांनाच दिलेली आहे, पण प्रत्येक मुलाचे नखरे वेगळे असतात ना, प्रत्येक मुलाचा स्वभाव वेगळा असतो. अगदी अशाच प्रकारे हे जे व्हर्बचे प्रकार आहेत ना, हे कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात, हे कोणते कोणते नखरे दाखवतात, हे तुम्ही बघू शकता. बघा या ठिकाणी रेग्युलर अँड इरेग्युलर व्हर्ब्स, नियमित आणि अनियमित क्रियापदे. या ठिकाणी प्ले आहे, प्लेड आहे आणि प्लेड आहे. हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे, हे दुसरं रूप आहे आणि हे तिसरं रूप आहे. क्रियापदाचं पहिलं रूप नेहमी वर्तमान काळात असतं, दुसरं रूप नेहमी भूतकाळात असतं, तिसरं रूप हे नेहमी पूर्ण काळात असतं, भविष्य काळात नाही. मग या ठिकाणी हा वर्तमान काळ आहे. भूतकाळ मी कसा केला? ईडी प्रत्यय लावला किंवा डी प्रत्यय लावेल. त्यानंतर तिसरं रूप देखील मी ईडी प्रत्ययानं तयार केलं. प्ले, प्लेड, प्लेड सोपं आहे, परंतु गोला गोड का नाही केलं या ठिकाणी? मग गो, वेंट, गॉन. मग हे नियमित रूप आहे आणि हे अनियमित रूप आहे. केव्हा? जर त्याचं दुसरं आणि तिसरं रूप करायचं असेल तर. मग आपण यांना बोलू शकतो ना, प्ले क्रियापद कोणतं आहे? जरी क्रिया दाखवतं मान्य आहे आम्हाला, पण हे रेग्युलर व्हर्ब आहे आणि गो काय आहे? इरेग्युलर व्हर्ब आहे, कारण त्याचा फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म आपल्याला डी किंवा ईडी प्रत्यय लावून करता येत नाही सर्वसामान्यपणे. आता जंप मला तुम्ही सांगा, हे रेग्युलर व्हर्ब होईल का इरेग्युलर व्हर्ब होईल? ईडी लावून बघा किंवा डी लावून बघा, जम्पड होऊ शकतं. बघा तिसरं रूप पण जम्पड, पण सिंगचं तुम्ही सिंगड करू शकता का? मग जर सिंगचं सिंगड करू शकत नाही, सिंगचं सँगच का होतं? म्हणून त्यांना आपण बोलतो इरेग्युलर व्हर्ब. हे जे सँग आहे हे इरेग्युलर आहे, जंप आहे हे रेग्युलर आहे, गो आहे हे इरेग्युलर आहे, कारण पहिलं दुसरं तिसरं रूप सारखं नसतं. सोपं आहे, हे तुम्हाला नंतर पाठ करायचे आहे. पुढे बघा एक महत्वाचा चार्ट आहे आणि ह्या महत्वाच्या चार्टमधून आता ह्या क्रियापदांचे किती रूप पडू शकतात. जर मूळ क्रियापद असेल माझ्याकडं, फॉर एक्झाम्पल या ठिकाणी बघा, इट हे एक मूळ क्रियापद आहे, परंतु ह्या इटचे किती प्रकार पडतात? टू it हे जर एक क्रियापद मी कन्सिडर केलं, इट पण आहे, एट पण आहे, इटन पण आहे, इटिंग पण आहे आणि इट्स पण आहे. सर ही काय भानगड आहे? आता हा चार्ट नीट लक्षात घ्यायचा आहे. टू it याला म्हणतात इन्फिनिटिव्ह. आता आपण यांना नाव देतोय. हा, प्रत्येक मुलाला जसं आपण टोपण नाव देतो, एखादा खोडकर आहे, एखादा चांगला आहे, एखादा बावळट आहे, एखादा हलकट आहे, नालायक आहे, अगदी अशा प्रकारे या ठिकाणी या क्रियापदांना आपण नावं कसे कसे देऊ शकतो, यांचे रूप कसे कसे पडू शकतात, फक्त लक्षात घ्या. आपण काय शिकतोय पुन्हा एकदा सांगा, इंग्रजीमध्ये क्रियापदांचे किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात, एक मूळ क्रियापद आणि सहाय्यकारी क्रियापद. मूळ क्रियापद असंख्य आहेत, पण त्या मूळ क्रियापदांमध्ये वेगवेगळे वर्गीकरण आपण करू शकतो, जसं stative verb, dynamic verb, regular verb, irregular verb. आणि आता मी तुम्हाला काय शिकवतोय की काळानुसार मूळ क्रियापदांचे सहा प्रकार कसे पडतात हे लक्षात ठेवणं गरजेचं असतं. शॉर्टमध्ये सांगतो. टू it याला म्हणतात इन्फिनिटिव्ह. इन्फिनिटिव्ह म्हणजे मूळ क्रियापद. याचे दोन अर्थ होतात, खाणे किंवा खायला. मी जर बोललो I go to eat, मी खायला जातो. To eat fruits is good for health, हे फळं खाणं आरोग्यात चांगलं आहे. मग ह्या टू इटला म्हणतात इन्फिनिटिव्ह. लक्षात घ्या, इन्फिनिटिव्ह म्हणजे टू अधिक पुढे मूळ क्रियापदाचं पहिलंच रूप येतं, त्याला एस एस प्रत्यय वगैरे काहीच येत नाही. त्यानंतर बेअर इन्फिनिटिव्ह. बेअर म्हणजे सोडून, टूला सोडून जे मूळ क्रियापद असतं, पहिलं रूप असतं, त्याला म्हणतात बेअर इन्फिनिटिव्ह. हे तुम्हाला फक्त आणि फक्त साध्या वर्तमान काळातच दिसेल. पण जर तुम्ही फक्त असं बोलला इट, याचा अर्थ खा, गो, जा, कम, या, सिट, बसा, हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस होतात. आता आपण काळानुसार या क्रियापदांचे रूप कसे पडतात. त्यानंतर दुसरं रूप काय आहे? एट. दुसरं रूप हे नेहमी भूतकाळात असतं, सिंपल पास्ट टेन्स मध्ये असतं. त्यानंतर इटन, इंग्रजीमध्ये याला म्हणतात पास्ट पार्टिसिपल. लक्षात घ्या, इटचं पास्ट पार्टिसिपल काय आहे, म्हणजेच तिसरं रूप काय आहे तर इटन आहे. याला मराठीमध्ये म्हणतात कृदंत.
पास्ट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप पी पी. पण या ठिकाणी बघा, मूळ क्रियापदालाच मी I N G प्रत्यय लावलेला आहे. पण कोणत्या मूळ क्रियापदाला? हे जे पहिलं रूप आहे ना, पहिलं रूप, यालाच मी I N G प्रत्यय लावू शकतो. टू इटिंग असं मी बोलू शकत नाही. मग मित्रांनो, हे इटिंग आपल्याला कुठं वापरायचं असतं? साधी गोष्ट आहे, हे जे इटिंग आहे ना, हे शक्यतो आपण चालू काळात वापरतो. Am is are was were नंतर चालू काळ तयार करताना इटिंगचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर आता मी तुम्हाला पाठीमागे एक वर्गीकरण दिलं होतं, finite verb non finite verb मध्ये जिरंट हा एक प्रकार होता. I N G युक्त क्रियापदाचं रूप जेव्हा वाक्याच्या सुरुवातीला येईल ना, जसं smoking is injurious to the health, त्या ठिकाणी स्मोकिंग हे काय आहे? जिरंड आहे, वाक्याच्या सुरुवातीला आलेलं आहे. म्हणूनच जे I N G युक्त रूप असतात ना, हे दोन प्रकारे आपण मांडू शकतो. एक प्रेझेंट पार्टिसिपल आपण त्यांना बोलू शकतो. प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाला I N G प्रत्यय चालू काळात वापरा. जसं I am eating, he is eating, he is going, she is coming, I am dancing, they are dancing, he was dancing. मग त्या ठिकाणी ते प्रेझेंट पार्टिसिपल आहे. आणि जेव्हा जिरंड येतं तेव्हा वाक्याच्या काळात बदल जरी नाही झाला पण जिरंडमध्ये कधीच बदल होणार नाही. त्यानंतर in simple present tense eats आहे. ह्या मूळ क्रियापदाच्या पहिल्याच रूपाला एस एस प्रत्यय लावू शकतो आपण, ते सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये वापरू शकतो. तसा हा टॉपिक मोठा आहे, मी पुढे पण रिपीट करणार आहे. काळानुसार हे रूप कसे पडतात, टेन्सेस कसे ओळखायचे आहेत, हे देखील तुम्ही कन्सिडर करू शकता. मग मी तुम्हाला आता काय सांगितलं, मी तुम्हाला क्रियापदांचे रूप सांगतोय, क्रियापदांचे प्रकार सांगतोय, क्रियापदांचे वेगवेगळे टाइप्स कसे पडू शकतात, काळानुसार क्रियापदांचे रूप कसे पडू शकतात, हे आपण स्टेप बाय स्टेप शिकतोय. मग जो पहिला चार्ट मी तुम्हाला दाखवला होता तो काहीच नाही समजला तरी तुम्हाला इतकीच गोष्ट लक्षात घ्यायची आहे, हे नावं लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, व्हॉलंटरी अँड इनव्हॉलंटरी ऍक्शन्स ज्या क्रियापदांमध्ये असतात असे क्रियापद कोणते आहेत, क्रियापदांचे नखरे कसे असतात, त्यांचे ऍक्शन्स कसे तयार होतात. व्हॉलंटरी ऍक्शन्स बरं का, इथं व्हॉलंटरी व्हर्ब्स हा प्रकार तयार होणार नाही. पण या ठिकाणी बघा, वॉकिंग, मुव्हिंग ही माझ्या हातातली क्रिया आहे, मी चालणार आहे, मी लिहिणार आहे, माझ्या मनाने मी ठरवणार आहे, मी म्हणलं तर मी लिहू शकतो, नाही तर मी लिहिणार नाही. परंतु काही क्रिया असतात ना इनव्हॉलंटरी ऍक्शन्स, त्या आपल्या हातात नसतात. श्वास घेणं, मरणं ह्या क्रिया आपल्या हातात नसतात. मला खोकला आला तर मी खोकणारच आहे, तो माझ्या हातात नाही, म्हणून त्यांना इनव्हॉलंटरी ऍक्शन्स म्हणतात. मग त्या काही क्रियापदांमधून दिसतात, म्हणूनच आपण असं वर्गीकरण करू शकतो, काही क्रिया क्रियापदांनुसार पडू शकतात. येथे मला तुम्हाला सांगायचे काय आहे, इंग्रजीमध्ये क्रियापदांचे जरी दोन प्रकार पडत असले, जे मूळ क्रियापद आहेत ते असंख्य आहेत, पण त्या मूळ क्रियापदांमध्ये सुद्धा काही वर्गीकरण आपण करू शकतो. त्या मूळ क्रियापदांमध्ये सुद्धा काही क्रियापद असे असतात की त्यांच्या क्रिया डोळ्याला दिसतात, त्यांच्या क्रिया डोळ्याला दिसत नाही, त्यांचं सुद्धा आपण काळानुसार वर्गीकरण करू शकतो. त्यांच्यामध्ये सुद्धा काही लिंकिंग व्हर्ब्स येऊ शकतात, काही इरेग्युलर इरेग्युलर व्हर्ब्सचे टाइप्स पडू शकतात, हेच तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. पण तुम्हाला गोंधळात पडायचं नाही. जर तुम्हाला हे काहीच नाही समजलं, फक्त इतकीच गोष्ट लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये क्रियापदांचे दोन प्रकार पडतात, एक सहाय्यकारी क्रियापद, एक मूळ क्रियापद. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण मूळ क्रियापद हा प्रकार अभ्यासलेला आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद हे डीपमध्ये शिकवणार आहे, अतिशय छान प्रकारे समजून सांगणार आहे. जे टू बीचे रूप आहे, टू हॅवचे रूप आहे, हा सगळा प्रकार मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि हा प्रकार मी आमच्या ॲप व्हर्जनमध्ये अतिशय सुंदर प्रकारे समजून सांगणार आहे, including to be, to have, to do, modals. पण हा ग्रामरचा टॉपिक आहे. आमचे स्पोकनचे टेक्निक्स वेगळे आहेत आणि ग्रामरचे टेक्निक्स वेगळे आहेत. जर तुम्हाला इंग्रजीमध्ये परफेक्ट व्हायचं असेल तर मी पुन्हा पुन्हा सांगतो, आमचं V T Shinde spoken kit and classes हे ॲप तुम्ही इन्स्टॉल करू शकता. आमच्या ॲपमध्ये दोन मुख्य कोर्सेस आहेत, A to Z grammar with writing skill आणि स्पोकन इंग्लिशचा sixty to ninety days course आहे, की ज्या कोर्समध्ये तुम्हाला चार पुस्तकं मिळत असतात. ते चार पुस्तकं देखील खूप सुंदर आहेत. आमचे सर्व व्हिडिओज अतिशय अप्रतिम आहे, सुंदर आहेत. आमचे टेक्निक्स इतरांपेक्षा खूप खूप वेगळे आहेत, कारण हे प्रकार शिकवण्याचा मित्रांनो मला वीस ते बावीस वर्षांचा अनुभव आहे. म्हणूनच तुम्ही अभ्यास करायचा आहे. कोणत्याही परीक्षेमध्ये जर तुम्हाला उत्तम मार्क्स मिळवायचे असतील, पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील, तर काही गोष्टी लक्षात घ्या आणि स्टेप बाय स्टेपच पुढे जा.